कारण त्यांचा नेता तसा आहे. लातूर पॅटर्न वेगळा आणि बीड पॅटर्न वेगळा आणि त्याला एकमेव कारण आहे, हरामखोर आहे तो कृषी मंत्री. गरीब शेतकऱ्याला मारायचं काम त्या कृषी मंत्र्यांनी केलं. अहो, दहशतीचं राजकारण तयार झालं तिथं. धनंजय मुंडे, धनंजय मुंडे रिव्हॉल्वर्स म्हणा, आता 1000-1200 रिव्हॉल्वर करता करविता जर चांगला असेल तर ती जनता बी तशी निघाल ना हो. कष्ट न करता श्रीमंत व्हावं असं प्रत्येकालाच वाटायला लागले की कष्ट न करता देरे हरी पलंगावरी. तसं तुम्हाला सांगतो, बीडमध्ये जी प्रकार झाले, तुम्हाला सांगतो, आज आमचा लातूर जिल्हा विलासराव देशमुख आणि गोपीनाथराव मुंडे हे दोघं अतिशय दोस्त होते, मित्र होते, खूप चांगले मित्र होते.
बरोबर.
तुम्हाला सांगतो मी, आता मी आज माझं वय 75 आहे.
बर.
माझा 19/9/47चा जन्म आहे, वळणला आहे मी 75. तुम्हाला सांगतो, त्या काळामध्ये आम्ही राजकारण खूप जवळून बघितलेलं आहे. तुम्हाला सांगतो, विलासराव आणि गोपीनाथराव मुंडे राजकारणच करत होते. गोपीनाथराव मुंडे त्यावेळेस काही तिथं आज जी परिस्थिती आहे, आज ही खऱ्या अर्थाने पांढऱ्या ड्रेसमधले दरोडेखोर आहेत सध्या. ही संख्या जास्त वाढली. हे अतिशय क्रूर. आता परवा जे santoshdeshmukhची हत्या झाली, किती क्रूर मला सांगा तुम्ही. आणि त्याचं व्हिडिओ शूटिंग केलं, त्याचं कारण काय असेल? व्हिडिओ शूटिंग करण्याच्या पाठीमागाला एकच कारण आहे की बघा, आमच्या जर नादी लागला तर हे अशी परिस्थिती आम्ही करून टाकू. हे एक धमकी वाजावं किंवा दहशत निर्माण करायची ही विकृत मानसिकता, विकृत प्रवृत्ती वाढीस लागली ही.
विकृती आहे.
आणि त्याला एकमेव कारण आहे धनंजय मुंडे. वरमाई शिंदळ तर वराडात गोंधळ म्हणे बघा, वरमाई शिंदळ तर वराडात गोंधळ. म्हणजे मुख्य करता करविता जर चांगला असेल तर ती जनता बी तशी निघाल ना हो.
बरोबर.
आज आमचा विलासराव देशमुख, तुम्हाला सांगतो, विलासराव असतील, देशमुख असतील, त्यांचे भाऊ दिलीपराव देशमुख असतील, अमित देशमुख असतील, अतिशय शांत डोक्याचे काम म्हणजे राजकारण करणारे लोक आहेत. तुम्हाला सांगतो, इथं दिंगा दंगा मस्ती तुम्हाला कवाही दिसणार नाही, कवासुद्धा नाही. मग हिंदू मुस्लिम असतील, इतर कुठला समाज असेल, सगळे आम्ही एकमेकाची खेळ मिळणं आम्ही लातूर जिल्ह्यामध्ये वावरतो, नांदतो. इथं कुठल्याही जातीयता नाही. वंजारी आमच्या भागात बी खूप आहेत, पण ती वंजारी असे रेस प्रवृत्तीचे नाही आहेत. आमचे हे वांजराच्या अलीकडले वंजारी आम्ही म्हणतो त्यांना, चांगल्या स्वभावाचे, क्रूर नाहीत. जसे तिकडे जे आहेत त्याचं कारणच ते आहे.
म्हणजे मराठवाड्याची एकेकाळी ओळख इतकी शंकरराव चव्हाण असतील, विलासराव देशमुख, गोपीनाथराव मुंडे अशी ओळख होती आणि आता ही अशी ओळख होती, तर हे म्हणजे फार वाईट ही स्थिती आहे.
ही मी तर सांगितलं ना तुम्हाला की ह्याचं चित्र चरित्र एकच करता येईल आपल्याला.
हम्म. हम्म.
गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या नंतर राजकारण ही दहशतीचं राजकारण तयार झालं तिथं.
हं. हम्म. हम्म.
म्हणजे बंदुकी म्हणा, रिव्हॉल्वर्स म्हणा, आता 1000-1200 रिव्हॉल्वर एका ह्याच्यामध्ये आहेत म्हणल्यानंतर मला सांगा तुम्ही, म्हणजे ही दहशत कशी निर्माण करून दहशतीतून मतदान घ्यायचं, म्हणजे अशा पद्धतीचं राजकारण हे आमच्या लातूरमध्ये अजिबात.
हम्म. हम्म. म्हणजे इथं लातूर हा शिक्षणासाठी ओळखला जाणारा पॅटर्न आणि बीड हा काहीतरी वेगळ्या पॅटर्ननी हां.
अतिशय. यस, लातूर पॅटर्न वेगळा आणि बीड पॅटर्न वेगळा.
हां. हम्म.
तुम्हाला सांगतो, कृषी मंत्री धनंजय मुंडेला केलं तर मी शेतकरी संघटनेचं काम करतोय.
हां.
आज लाखो गरीब शेतकऱ्याला मारायचं काम त्या कृषी मंत्र्यांनी केलं. अहो विमा तुम्हाला सांगतो, 1 रुपयात विमा आम्ही काय मागितला होता का 1 रुपयामध्ये विमा द्या म्हणून?
हम्म. हां.
सरकारला विमा अर्ज केला का आम्ही शेतकऱ्यांनी किंवा 1 रुपयामध्ये प्रीमियममध्ये विमा द्या, असं काय आम्ही म्हणलं नव्हतं.
हां. हां. हां.
सरकारनंच निर्णय घेतला 1 रुपयामध्ये विमा देऊ म्हणून.
हां.
ठीक आहे बाबा, 1 रुपयात विमा द्या.
हां.
पण तुम्हाला सांगतो, तो विमा सुद्धा आम्हाला 2-3 वर्षामध्ये अजिबात मिळाला नाही. तुम्हाला सांगतो, विमा दिला नाही.
हम्म. काल काल कृषी मंत्री म्हणले की 1 रुपया भिकारी घेत नाही, पण 1 रुपयाचा विमा दिला.
हरामखोर आहे तो कृषी मंत्री, त्यानं माफी मागितली पाहिजे सगळ्या शेतकऱ्याची.
हां. हम्म.
नालायक कृषी मंत्री आहे तो.
हम्म.
तो त्या कृषी मंत्र्याच्या कामाचाच नाही.
हम्म.
अहो 1 रुपयातला आम्ही काय मागितला होता का बाबा तुला?
हम्म.
आम्ही 1 रुपया अर्ज केलता का आम्हाला 1 रुपयामध्ये विमा द्या म्हणून?
हम्म.
आम्हाला भिकाऱ्याची उपमा केली त्या लोकांनी.
हम्म.
म्हणजे शेतकऱ्याला फक्त गृहीत धरलंय,
हम्म.
शेतकऱ्याला फक्त गृहीत धरलंय. हे म्हणजे त्यांनी कसं जगावं का मरावं हे आमच्यावर सोडून दिलंय त्यांनी सरकारनं.
हम्म. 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 हम्म.